Shripadshrivallabh Charitramrut अध्याय 11वा, सविस्तर कथा आणि श्लोकांसह. श्रीपाद श्रीवल्लभांचा दिव्य अध्याय. अध्याय 11वा हा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील महत्त्वाचा भाग आहे. यात भक्तांच्या शंकांचे समाधान आणि आत्मज्ञान प्राप्तीसाठी आवश्यक तत्त्वज्ञानाचे विवरण आहे. हा अध्याय साधकाला अहंकाराचा त्याग करण्याचे आणि श्रद्धेच्या मार्गावर चालण्याचे महत्त्व पटवून देतो. प्रारंभिक श्लोक. श्रीपाद श्रीवल्लभ वंदे सर्वलोकहित सदा, भक्ती श्रेयसी दत्वा नयतेव परागतीम. श्लोकाचा अर्थ: श्रीपाद श्रीवल्लभ हे सर्व भक्तांचे कल्याण करणारे आहेत. ते भक्तांना उत्तम भक्तीचे वरदान देऊन त्यांना मोक्षाच्या मार्गावर नेतात. कथा 1. अहंकाराचा नाश. शिष्याची परीक्षा. एका गावातून आत्मज्ञानाच्या शोधात एक तरुण साधक श्रीपाद श्रीवल्लभांकडे आला. तो आपल्या साधनेसाठी प्रसिद्ध होता, पण त्याच्या मनात गर्व होता की तो अन्य साधकांपेक्षा श्रेष्ठ आहे. श्रीपादांनी त्याला विचारले, तुला असे वाटते का की तुझी साधना तुला मोक्षाच्या जवळ नेऊ शकते? शिष्याने गर्वाने उत्तर दिले, हो, माझ्या साधनेमुळे मी आधीच आत्मज्ञानाच्या उंबरठ्यावर आहे. श्रीपादांनी त्याला एका उंच डोंगरावर नेले आणि सांगितले, जर तुझा आत्म्यावर विश्वास असेल तर या डोंगरावरून उडी मार. शिष्य घाबरला आणि म्हणाला, गुरुदेव, हे असंभव आहे. मी माझा जीव धोक्यात घालू शकत नाही. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुझा विश्वास तुझ्या आत्म्यावर किंवा गुरुकृपेवर नाही. हा अहंकार आत्मज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अहंकाराला नष्ट केल्याशिवाय आत्मज्ञान मिळणे कठीण आहे. शिष्याने गुरुकडे क्षमायाचना केली आणि नम्रतेने आत्मज्ञानाचा मार्ग स्वीकारला. गुरुकृपेचे महत्त्व. गुरुः साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. गुरुकृपया सर्व साध्यम, तू केवल प्रयासे. श्लोकाचा अर्थ: गुरु हे परब्रह्माचे स्वरूप आहेत. त्यांच्या कृपेने सर्व काही शक्य होते, केवळ प्रयत्नांनी नाही. कथा 2. वृद्ध महिलेचा उद्धार. नामस्मरणाचे फळ. एका गरीब वृद्ध महिलेने आयुष्यभर भगवंताचे नामस्मरण केले होते. तिचा विश्वास होता की तिला मुक्ती कधीही मिळणार नाही, कारण ती केवळ साध्या प्रार्थना करू शकते आणि कोणतीही मोठी साधना करू शकत नाही. श्रीपादांनी तिला तिच्या साधनेसाठी प्रोत्साहित केले आणि सांगितले, तुझ्या निरपेक्ष भक्तीने आणि नामस्मरणाने तुझे कर्मक्षय झाले आहे. आता तुला फक्त गुरुकृपेची गरज आहे. श्रीपादांनी तिला आशीर्वाद दिला आणि तिला तिच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मांचे स्मरण करून दिले.
त्या वृद्ध महिलेने गुरुकृपेने पुढील काही दिवसांत समाधी प्राप्त केली. शिक्षा आणि संदेश. 1. अहंकाराचा त्याग. आत्मज्ञान मिळवण्यासाठी साधकाला अहंकाराचा त्याग करावा लागतो. विनम्रता हे आध्यात्मिक प्रगतीचे मूळ आहे. 2. श्रद्धा आणि भक्ती. भक्तीमध्ये विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. भक्ताने पूर्ण विश्वासाने गुरुकडे आत्मसमर्पण केले पाहिजे. श्रद्धा आणि भक्ती. भक्तीमध्ये विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. भक्ताने पूर्ण विश्वासाने गुरुकडे आत्मसमर्पण केले पाहिजे. 3. गुरुकृपेचे महत्त्व. गुरुकृपेच्या सहाय्याने साधक आपले अडथळे पार करून अंतिम सत्य प्राप्त करू शकतो. 4. नामस्मरणाचा प्रभाव. फक्त भगवंताचे नामस्मरण केले तरी मुक्ती प्राप्त होऊ शकते. त्यासाठी मोठ्या कृतींची आवश्यकता नाही. अध्यायाचा समारोपिक श्लोक. श्रीपाद चरणारविंद भक्तांना सद्गती कुरु. सर्वानंद प्रदास्यन्ते. जय श्रीवल्लभाय नमः. श्लोकाचा अर्थ. श्रीपाद श्रीवल्लभ हे भक्तांच्या सर्व शंका दूर करून त्यांना परमानंद प्रदान करतात. त्यांचे चरण हे भक्तांसाठी अंतिम गतीचे ठिकाण आहे. जर तुम्हाला अजून तपशीलवार वर्णन हवे असेल किंवा संपूर्ण अध्याय मराठीत संकलित करून द्यावा असे वाटत असेल तर कृपया कळवा.